कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई अंतर्गत जिल्हास्तरीय तंत्र प्रदर्शन औद्योगिक प्रशिक्षण संस्था बीड येथे आयोजित करण्यात आले. यामध्ये जिल्ह्यातील सर्व ITI, technical शाळा, MCVC महाविद्यालय यांनी विविध नाविन्यपूर्ण उपक्रम प्रस्तुत केले. यावेळी श्री लोकरे, प्राचार्य, शासकीय तंत्रनिकेतन बीड, श्री प्रवीण अवताळे, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी, श्री हळदगुणे GB, प्राचार्य, औद्योगिक प्रशिक्षण संस्था बीड आदी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार प्राध्यापक जावेद पाशा यांचा विशेष रिपोर्ट.
सर, इसका जो जिला स्तरीय जो यहाँ पर तंत्र प्रदर्शन रखा गया, उसका उद्देश्य क्या है?
सर, आपल्या बीड जिल्ह्याचं जिल्हास्तरीय तंत्र प्रदर्शन आज आयोजित केले आहे. या जिल्हास्तरीय तंत्र प्रदर्शनामध्ये आपल्या जिल्ह्यातील सर्व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, खाजगी ITI, MCVC colleges, bivocational colleges यांच्या जवळपास 60 ते 70 मॉडेलनी सहभाग घेतलेला आहे. यामधून आपण जिल्हास्तरीय तंत्र प्रदर्शनातून 10 मॉडेलची निवड करणार आहे आणि हे जे 10 मॉडेल आहेत, आपल्या जिल्ह्याचं राज्यस्तरावर आपलं प्रतिनिधित्व करणार आहे. त्यासाठी मी आपल्या जिल्ह्यातील सर्व सहभागी प्रशिक्षणार्थी, त्यांचे निदेशक यांना या जिल्हास्तरीय तंत्र प्रदर्शनासाठी शुभेच्छा देतो.
विद्यार्थ्यांचा सहभाग कसा आहे सर?
आतापर्यंत जवळपास चार पाच जिल्ह्या, शहरातील चार पाच शाळेचे विद्यार्थी येऊन गेले आहेत आणि अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद या जिल्हास्तरीय तंत्र प्रदर्शनाला लाभलेला आहे.
तुम्ही म्हणले की इथून जे आहे ना 10 प्रोजेक्ट तुम्ही मुंबईला पाठवणार आणि ते मग पुढे दिल्लीला जाणार काय, तुम्हाला ते खात्री आहे का?
याच्यामध्ये की आपल्या जिल्ह्यातून 10 असे जवळपास 36 जिल्ह्यातून 360 प्रोजेक्ट आपल्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये सहभागी होतील आणि त्यानंतर राज्यातून जे काही स्पर्धक निवडले जातील, त्यामध्ये निश्चितच बीड जिल्ह्यातील काही मॉडेलचा समावेश होईल अशी मला खात्री वाटते.
आपल्या जिल्ह्यातील सर्व ITI प्राचार्य बेडेकर साहेब, हडकुरे साहेब, मुने साहेब, मनगे साहेब, साहेब, पवार साहेब, अंदुरे सर, जिल्ह्यातील सर्व ITIचे निदेशक वर्ग, कर्मचारी, जिल्ह्यातील विविध संस्थांमध्ये उपस्थित असलेले सर्व अधिकारी, कर्मचारी, या स्पर्धेत भाग घेतलेले सर्व प्रशिक्षणार्थी, या सर्वांचं आमच्या जिल्हा कार्यालयाच्या वतीनं प्रथमतः स्वागत करतो.
व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाअंतर्गत तंत्र प्रदर्शन ही दरवर्षी स्पर्धा आयोजित केली जाते. आपल्या राज्यातील सर्व ITI, private असो, खाजगी, शासकीय असो, MCVC college असो, बायोटेक्नॉलॉजी सर्टिफिकेट कोर्सेस या संस्थेत प्रशिक्षण घेत असलेल्या प्रशिक्षणार्थ्यांच्या अंगी असलेल्या नवसंकल्पना किंवा कौशल्य यांचा शोध घेणे, त्यांची जोपासना करणे किंवा त्यांचा विकास करणे, त्यांच्या अंगी असलेले जे नव उद्योजकताचा जो गुण आहे त्याचा शोध घेणे, त्याला प्रोत्साहन देणे, त्याचं इन्क्युबेशन करणे असा उद्देश घेऊन ही स्पर्धा राज्यभरातून आयोजित केली जाते. दरवर्षीपेक्षा यावर्षी या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं आहे की दरवर्षी आपण संस्था स्तर, जिल्हा स्तर, विभागीय स्तर आणि राज्य स्तर अशी स्पर्धा आयोजित केली जाते. परंतु यावर्षी पहिल्यांदाच प्रत्येक जिल्ह्यातून 10 असे उत्कृष्ट मॉडेलची निवड करण्यात येणार आहे. त्यानंतर असे 36 जिल्ह्यातून प्रत्येकी 10 असे 360 मॉडेलचं राज्यस्तरावर मुंबई येथे स्पर्धा आयोजित करणार आहे.